तर हे पाहू शकता, अगदी म्हणजे तळ्याला आता भरती आली आहेच. आज रात्रीतून म्हणा किंवा उद्या म्हणा तळ पूर्ण वाहतंय. इकडल्या साईडला पाळू आहे, ह्या पाळूवरून आम्हाला म्हणजे गावात यायला जायला रस्ता आहे, जे मी आता चलत आलोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पंधरा ऑगस्ट होता आणि आमच्या इकडं काल रात्रपासून पाऊस चालू आहे. ते आत्ता पाच साडेपाच वाजलेस, आत्ता कुठं पाऊस उघडला आहे आणि आमच्या तळ्याला पण भरपूर पाणी आलं आहे. लोक मासे ते पकडायला चालले तळ्याकडे. चला म्हणलं आज तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये तळं वगैरे दाखवावं. तर घरापासून थोड्याच अंतरावर मी आलो आहे आणि थोड्या अंतरावरच आमच्या गावचं तळ आहे. ह्याच्या आधीसुद्धा मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये तळं वगैरे दाखवलेलं आहे, पण आज तळ्याचा जरा म्हणजे वेगळा लुक आहे, कारण पावसानं पाणी खूप वाढलं आहे आणि साईडला निसर्ग सगळा हिरवागार झाला आहे. तर चला, पोरं आलेत आणि पोरं थोडं पुढं गेलेत, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे गावातून आलेला रस्ता आहे मी, आणि हे इकडं साईडला दत्ताचं मंदिर आणि ग्रामपंचायत आहे गावची. हे दत्ताचं मंदिर आहे. पुन्हा कधी मी तुम्हाला दाखवेन आतमध्ये जाऊन कसं आहे काय नाही ते. तर चला, पोरं थोडं पुढं गेलेत आणि मी त्यांच्या पाठीमागं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तळं दिसत असणार आहे, बाबळीच्या मध्ये जे आहे ते तळं आहे. आणि चला आता मी चाललोयच खाली तळ्याकडे. हे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, थोडा चढ आहे हे आणि उतार पण आहे. तर हे आम्ही गावातले पोरं ते मिळून इथं तळं बघायला आलो आणि हे पाळूवरला रस्ता आहे, रस्ता थोडा खराब आहे.
दहा डबे दहा डबे आज किती झालं?
तर जरा आमच्या गावची जरा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. हे पाळूवरूनच रस्ता यायला जायला, त्याच्यामुळे सगळा चिखल पाणी आणि प्रवासाची सगळी तारांबळ. जर एखाद्या माणसाला इमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये न्यायचं झालं तर सात आठ किलोमीटर लांब दुसऱ्या चांगल्या रस्त्याने न्यावं लागतंय. हे बघा रस्ता असा आहे. तर चला थोडं पुढे जाऊन तळ्याचा पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत तुम्हाला हे रस्ता दाखवतो. नुसत्या गाड्या इथं स्लिप होत्यात. हे बघा रस्ता, अशी फार दयनीय अवस्था आहे आमच्या गावच्या रस्त्याची. परळी तालुक्यातलं गाव आहे, आता गावाचं नाव नाही सांगणार, जिल्हा बीड. हे बघा हे रस्ता, इथं मी सुद्धा एकदा दोनदा पडलोय.
तर मंडळी, आता मी तळ्याच्या पाळूवर आहे. तुम्हाला मी आता तळं दाखवतो. आमचं तळं म्हणजे मेन रस्त्यावरूनच वाहतंय, ज्याला आम्ही सांडवा म्हणतो. पाऊस काही तेवढा नाही पडला, पण आमच्या तळ्याच्या वर एक तळं आहे, ते भरून वाहिलंय, त्याचं पाणी आमच्या तळ्यात येतंय. तेव्हाच आमचं तळं पूर्ण भरतंय आणि वाहतंय. तर आज काही म्हणजे वाहणार नाही तळं, ह्या दोन तीन दिवसात नक्कीच वाहील. आणि तळं वाहिल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवणारच आहे. तर चला आता तळ्याच्या अगदी जवळ आलोय मी. तर ही सांडवा आहे आमच्या तळ्याचा. निसर्गानं एकदम म्हणजे आमचं गाव असं फुलून गेलंय, पण समधी निसर्गाची प्रगती व्हायला, गावाची प्रगती अजून आमच्या थोडी दोन हात लांब आहे. आणि हे बघा तळं. आता ह्याला कोणी पाझर तलाव काय काय नाव असतील, पण आम्ही तळं म्हणतो आमच्या गावरान भाषेत. आणि पाणी सध्या इथं आलंय आणि हे तळं फुल भरलं का ह्या रस्त्यावरून पाणी पार इकडं असं खाली वाहतंय. म्हणजे हे सांडवा आहे आमच्या तळ्याचा. तर हे पाहू शकता, अगदी म्हणजे तळ्याला आता भरती आली आहेच. आज रात्रीतून म्हणा किंवा उद्या म्हणा तळं पूर्ण वाहतंय. इकडल्या साईडला पाळू आहे, ह्या पाळूवरून आम्हाला म्हणजे गावात यायला जायला रस्ता आहे, जे मी आता चलत आलोय. तर उन्हाळ्यामध्ये पूर्ण तळं आटलं होतं मंडळी, गाळ बीळ सगळा शेतकऱ्यांनी उपसून टाकला होता ह्याच्यातला. आणि आता तळ्याची खोली पण खूप वाढली आहे. आणि आता कुठं गावकऱ्यांच्या म्हणजे जीवात जीव आलाय, कारण तळं हे आमचं आता भरतीला आलंय. पोरायली पोहायला ते म्हणजे पाणी नव्हतं जनावरांना पिण्यासाठी म्हणा, गावात बायली धुणं वगैरे धुण्यासाठी म्हणा, खूप पाण्याचा तुटवडा. तर तुमच्या पण गावाला असं तळं आहे का, कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ का?
तर मंडळी, हे अशा प्रकारे म्हणजे आमच्या गावचं तळं आहे. आणि जे पोरायचा पोहायचा पॉईंट आहे ते पलीकडल्या साईडला आहे. आता मी तिकडे चाललो आहे, तुम्हाला पण दाखवणारच आहे. साईडला दोन तीन मंदिर आहेत, एक दत्ताचं, महादेवाचं आणि एक छान लुक म्हणजे लुक आमच्या गावाला एक ह्या तळ्यामुळं निर्माण झालेला आहे. म्हणजे आमच्या गावचं नशीब म्हणा किंवा निसर्गानं दिलेली देण म्हणा. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावचं तळं किती मोठं आहे ते. आता हे बघा, मी पूर्ण मोबाईल आता फिरवितो.
तर हे पाहू शकता, इतकं मोठं आमच्या गावचं तळं आहे. आणि ते दिसायला शिखर दत्ताचं मंदिर, साईडला जाळी वगैरे मारलेली आहे. आणि हे जे रस्ता आहे इकडं बाया ते धुणं वगैरे धुवा येतात. ह्या इकडल्या खडकावर धुवायचा स्पॉट, हे इथं धुणं ते धुवायचा स्पॉट आहे. दसऱ्याचे धुणं वगैरे धुण्यासाठी इथं पार गर्दी असते या. आणि पोराली पोहायची जागा ते तिकडल्या खडकावर आहे, अजून तिथं पाणी आलं नाही. चला तुम्हाला ते पण दाखवतो. हे इथं आम्ही म्हणजे पोरं ते तळं भरलं का आम्ही पोहायला येत आहो. हे जे दिसायला लागलं हे खडक, हे पार पाण्यामध्ये जातंय आणि फुल भरतं इथं. ह्या इथं कपडे वगैरे ठेवायच्या पोहायला आल्यानंतर, टायल वगैरे. आणि इथून पळत यायचं आणि ह्या टुप्प्यावरून, हे जे दिसायला टुप्पा, ह्या इथून आतमध्ये उडी मारायची. या इथपर्यंत पाणी येतंय, अजून काही तेवढं म्हणजे जास्त पाणी आलेलं नाही. सध्या वरच्या तळ्याचं पाणी वाहून यायले, त्याच्यामुळं जरा गढूळ पाणी आहे. आणि हे पाहू शकता संध्याकाळचं लोकेशन आहे, पुढे आमरई झाडं ते. तर मित्रांनो, आता आभाळ असल्यामुळं काय दिवस मावळला आहे का नाही ते काही कळलं नाही. इकडे सध्या मासे पकडायला लोक आलेत, कारण आज दिवसभर पाऊस झाला आहे, पावसानं झड लावली होती. ते पाहू शकता तिकडं मासे ते पकडायला लागलेत. तुम्हाला अजून एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवीन मासे पकडलेले ते. तर चालतं मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.